किनगाव या गावात एका 30 वर्ष विवाहितेला तिच्या पतीने दारूच्या नशेत काही एक कारण नसताना शिवीगाळ करून मारहाण केली आणि तुला चाकूने वार करून मारून टाकेल अशी धमकी दिली. ही घटना दिनांक 12 May रविवार रोजी सायंकाळी 4:30 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 13 May सोमवार रोजी दुपारी 2 वाजून 41 मिनिटाला विवाहितेने पतीविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहर व तालुक्यातील रुग्णांसाठी खुशखबर. yawal शहरात गुरुवार दिनांक 16 May रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. अल्पशा नोंदणी फीमध्ये येथे तज्ज्ञ डॉक्टर अस्थमा, दमा, COPD, श्वसनविकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड आदी रोगांची तपासणी करणार आहे. ECG, PFTची तपासणी केली जाणार आहे. सदर आरोग्य तपासणी शिबिरामध्ये मनोहर श्वास क्लिनिक व क्रिटिकल केअर सेंटरचे तज्ज्ञ डॉक्टर दीपक एम पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. सदर शिबिराचे आयोजन yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या कॉम्प्लेक्समधील अंश हॉस्पिटलमध्ये करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन अंश हॉस्पिटलचे डॉक्टर तुषार सोनवणे व डॉक्टर रितेश सोनवणे यांनी केले आहे व याच हॉस्पिटलमध्ये सदर शिबिरासाठी नोंदणीला सुरुवात देखील करण्यात आली आहे. तेव्हा श्वसन विकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड या रोगाने त्रस्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेऊन या ठिकाणी अल्प दरामध्ये आपली आरोग्य तपासणी करावी असे आवाहन अंश हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे. kingaon या गावात शर्मिला रवींद्र ठाकरे वय 30 वर्ष ही महिला राहते. या महिलेला तिचे पती रवींद्र आनंदा ठाकरे यांनी दारूच्या नशेत काही एक कारण नसताना शिवीगाळ करून मारहाण केली आणि तुला चाकूने वार करून ठार मारून टाकेल अशी धमकी 30 वर्षीय शर्मिला ठाकरे यांना त्यांचे पती रवींद्र ठाकरे यांनी दिली. तेव्हा सदर विवाहितेने yawal police ठाणे गाठले आणि yawal police ठाण्यात त्यांनी त्यांच्या पतीविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar Gems and Jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी.
पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar, Gems and Jewellers, Yawal.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जंपिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School, Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.